तर बघू शकता मैत्रिणींनो, आपण एकाच कणकेपासून दोन प्रकारच्या पुऱ्या बनवल्या आहेत, एक खुसखुशीत पुरी आणि एक नरमसूत पुरी. तर बघूयात आपण याची रेसिपी कशी आहे. श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी Anjali kumbhar माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीची पुरी. यासाठी मी इथं घेतलेली आहे एक वाटी मुगाची डाळ. ती आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. या पद्धतीने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून डाळ भिजत घालणार आहे. चार पाच तास अशीच ही डाळ आता भिजू घालायची आहे. आता या डाळीला भिजून चार पाच तास झालेले आहे. तर बघू शकतो आपण ही डाळ छान मुरलेली आहे. आता मी तुम्हाला थोडंसं बोटानं दाबून दाखवते. बघा किती छान मुरलेली आहे. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊ आणि स्वच्छ पाण्याने धुवून मिक्सरला फिरवून घेऊ. तर आता मी याच्यातलं पाणी सर्व काढून घेतलं आहे आणि दुसऱ्या एका स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये मिक्सरमध्ये काढून याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. थोडंच पाणी घालून आपण हे मिक्सरला वाटून घेऊ. आता अगदी थोडं पाणी घातलेलं आहे मी या डाळीमध्ये. तर तुम्ही बघू शकता एकदम बारीक वाटण मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण या थाटीमध्ये हे काढून घेऊ. आता राहिलेली डाळ सुद्धा मी याच पद्धतीने काढून घेणार आहे. तर आता आपण या मिश्रणामध्ये गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. याच्यामध्ये जेवढं पीठ बसन तेवढंच घालायचं, आपल्याला इथे पाण्याचा उपयोग थोडाही करायचा नाही. या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसन एवढंच घालून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसण, जिरेची पेस्ट करून घेतली आहे. याच्यामध्येच मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं, तर ते घालून घेऊ. आणि हे ओवा टाकणार आहे मी थोडासा याच्यामध्ये, तो हातावर टाकायचा या पद्धतीने. याच्यामध्ये चवीसाठी मी तिळं टाकणार आहे. तिळामुळं या पुरीची चव खूप छान येते. हळद एक चम्मचभर. याच्यामध्ये आता एक दोन टेबलस्पून तेल घालून घ्यायचं.
आणि कोथिंबीर टाकायची. तुम्ही हवा असेल तर याच्यामध्ये मेथीसुद्धा घालू शकता. आता कोणतंही पाणी न घालता याचा घट्ट गोळा करून घ्यायचा. पीठ आपण परत घालू शकतो. तर या पद्धतीने आपला घट्टसर गोळा तयार आहे. आपल्याला पुरी बनवायची म्हणून घट्ट गोळा बनवून घ्यायचा आणि दहा पंधरा मिनटं असं तेलाचा हात लावून ठेवून द्यायचा. तुम्ही मिरचीऐवजी याच्यामध्ये लाल चटणीसुद्धा वापरू शकता. तर चला पंधरा मिनटं आपण याला असंच झाकून ठेवू. आता आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊ. त्यासाठी मी इथं जेवढ्या आकाराची तुम्हाला पोळी लाटायची आहे त्या आकाराचे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. तर मी याप्रमाणे सर्व पिठाचे गोळे करून घेते. तर बघा इथं मी सगळ्या पिठाचे असे गोळे करून घेतलेले आहे. आता आपण पुरी लाटून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावायचा पोळपाटाला आणि मग ही लाटी ठेवायची. या पद्धतीने मी आता सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. आपण कढईत तेल तापत ठेवूया आणि पुऱ्या लाटून घेऊया. चला तर आपल्या सर्व पुऱ्या तळ लाटून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तेल छान कडक झालेलं आहे. पुरी थोडी जाड लाटायची, नाहीतर फुगत नाही, कडकण्यासारखी होते. तर बघू शकता आपली पुरी. आता आपण दुसरी टाकूया. तर आता आपण याप्रमाणे सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर बघू शकता मैत्रिणींनो, ज्या पुऱ्या आपण जाड बनवल्यात त्या मस्त फुगलेल्या आहेत, पण मुलांना एकदम कुरकुरीत पण पुऱ्या आवडतात म्हणून मी काही पातळ लाटून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपण एकाच कणकेपासून दोन प्रकारच्या पुऱ्या बनवल्या आहेत, एक खुसखुशीत पुरी आणि एक नरमसूत पुरी. तर बघूया.